A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. नमस्कार मित्रांनो, खरं बोललं तर सख्या आईलासुद्धा राग येतो असा एक प्रकार आहे. आणि हे घडलं कसं की संगमनेरचा जो विकास व्हायला पाहिजे, विकास म्हणजे काय तर एक वेगळ्या पद्धतीने ज्या समाजाला सुविधा पुरवल्या जातात म्हणजे त्याला विकास म्हणायचं. रस्ते, पाणीपुरवठा किंवा वैयक्तिक लाभाच्या योजना वगैरे. पण हे घडलं कधीपासून तर त्याचं एक लक्षात घ्या. एकोणीसशे सदुसष्टला इंदिरा गां गांधी यांनी काँग्रेस फोडली. इंदिरा काँग्रेस आणि अर्स काँग्रेस अशा दोन काँग्रेस त्यावेळेस निर्माण झाल्या. आणि आपले बहुसंख्य लोक म्हणजे आज यशवंतराव चव्हाण हे सुद्धा इंदिरा काँग्रेसमध्येच होते. परंतु परिस्थिती जरा वेगळी झाली आणि ही इंदिरा काँग्रेस आहे, इंदिरा फिरोज गांधी, फिरोज गांधींनी फिरोज गांधी हे इंदिरा गांधीच्या नवऱ्याचं नाव, म्हणजे त्यांनी फिरोज गांधीकडं गांधीबरोबर लग्न केलं आणि फिरोज गांधी हे पारसी समाजाचे. तर हे लग्न केल्यानंतर त्यांना झाले ती दोन मुलं, त्यांचे नाव राजीव गांधी आणि संजय गांधी. तर संजय गांधी हे विमानाच्या अपघातामध्ये मेले, म्हणजे त्यांचं हे एकंदरीत ॲक्सिडेंट झाला, हा एक भाग. आणि त्यानंतर दुसरे जे राजीव गांधी आहेत यांना केरळमध्ये त्यांचा एक बॉम्बस्फोटामध्ये त्यांचा एक मृत्यू झाला. तर हे पंतप्रधान होते. मग इंदिरा गांधीची हत्या झाली, त्यानंतर राजीव गांधीची हत्या झाली, त्यानंतर एक म्हणजे विमान दुर्घटनेमध्ये संजय गांधी या यांचंही निधन झालं. पण ही जी इंदिरा गांधीची परंपरा आहे की घराणेशाही म्हणू आपण जी म्हणू, ती इंदिरा गांधींनी सुरू केली. इंदिरा गांधी, त्याच्यानंतर त्यांचा मुलगा राजीव गांधी यांना पंतप्रधान केलं इंदिरा गांधी गेल्यानंतर. आणि मग नंतर लोकांनी एक जी काँग्रेसची परंपरा होती की प्रत्येकाने दुसऱ्याला द्यायचं, म्हणजे आपल्या घराणं सोडून दुसऱ्याला द्यायचं, ते ती प्रथा मात्र पाळली नाही. राजीव गांधींच्या एकंदरीत निधनानंतर लगेच सोनिया गांधी. आता सोनिया गांधी या इटलीच्या होत्या आणि त्या काय कुठं डान्सर वगैरे काही काम करत होत्या, अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आहेत, म्हणजे त्या ख्रिश्चन समाजाच्या. तर त्यांनी परत आपल्याला हे करायला पाहिजे, काय पंतप्रधानपद मिळवायला पाहिजे. परंतु त्यावेळेस शरद पवार आणि इतर काही नेत्यांनी विरोध केला की परदेशातली बाई आपल्या देशामध्ये पंतप्रधान म्हणू नको, आणि म्हणून त्यांनी मनमोहन सिंग यांना पंतप्रधान केलं. हा काँग्रेसचा भाग. परंतु हे काँग्रेस जे आहे हे त्यावेळेपासूनच घराणेशाही सुरू केली आणि त्या घराणेशाहीचं लोन आमच्या संगमनेर तालुक्यामध्ये आलं. म्हणजे भाऊसाहेब थोरातच्या नंतर त्यांचे जे पुत्र आहेत बाळासाहेब थोरात, तर यांचं काम सुरू झालं. आता बाळासाहेब थोरात आता यांच्या संदर्भामध्ये फार वेगळं काही बोलायला नकोच आहे, कारण वस्तुस्थिती अशी आहे की चाळीस वर्षामध्ये एक तळेगावला मागच्या महिन्यामध्ये पाणी आलं, तोपर्यंत पाणी आलेलं नव्हतं. किंवा इतर स ह्या साकूर किंवा बोटा घारगाव हा जो पठार भाग आहे, पिंपळगाव द्यापा वगैरे भाग, या भागातले रस्ते, पाणी पुरवठा अद्यापही तो प्रश्न प्र प्रलंबितच आहे. आणि त्यांनी आम्ही चाळीस वर्ष सत्ता ते भोगली. त्यानंतर मांडवे मांडव्यावरून हा वरवंडी मार्गे वरवंडीच्या घाटामधून पानोडी आणि आश्वेला जाणारा रस्ता होता आणि ती गाडी पूर्णपणे एक पुणे पुणे आश्वी गाडी होती ती बंद करण्यात आली. हं म्हणजे लोकांचं जवळ जो जाण्याचा रस्ता होता की आता त्यांना प पुण्याला जायचं असेल तर संगमनेरने जावं लागेल. आणि त्यानंतर म्हणजे हा एक प्रकार होता तोही बंद झाला. म्हणजे ह्या आमदारांचं लक्ष लोकांच्या एक चांगल्या पद्धतीच्या विकासात्मक कामाकडे न नसताना ते स्वतः स्वतः आम्ही प्रदेशचे काँग्रेसचे अध्यक्ष, आम्ही मंत्री, आम्ही सगळ्या महाराष्ट्राचा विकास करू. नाही नाही तसं नाही करायला पाहिजे. लोकांनी निवडून दिल्यानंतर आज बारामतीचा जो विकास झाला, शरद पवार किंवा अजित पवार यांनी चार चार घेतले एक हे करून काय त्यांच्या घरातले अजित पवारची मिसेस आता खा त्यांना खासदार केलं किंवा शरद पवारची चिरंजीव मुलगी तिलाही खासदार केलं, त्यांचा पुतण्या आमदार केला. परंतु चकाचक असं जे एस टी स्टँड आहे ते कुठेही भारतामध्ये नाही एवढं चांगलं केलं. चारी बाजूचे रस्ते चांगले केले बारामतीचे म्हणजे. आणि तेवढ्या भागामध्ये त्यांनी इतका विकास केला, इतका विकास केला सर्वसामान्य लोकांचा देखील. पण आमच्याकडं मात्र तसं काही केलेलं नाही. या संगमनेरमध्ये जो जुना पूल आहे आपला आंबोऱ्यावरून येतो तो, देवगाववरून पिंपरण्यावरून येतो तो पूल, तर तो पूल तसाच आहे अजून. आणि त्याच्याऐवजी जो रस्ते विकास महामंडळाने जेव्हा तो पूल त्यांचा केला अकोल्याच्या रोडवर, तर तो तो पूल वापरायला लागला. म्हणजे आमदारांना पहिला जो पूल करायला पाहिजे होता की जो पूर्व भागाशी संबंध ठेवतो, शिबलापूर, आश्वी, तुमचं एकंदरीत दृष्टिकोनातून गोहापर्यंत आणि नगर रोडला तो लागतो, तर त्याचं काहीच केलेलं नाही आहे. म्हणजे तो रस्ता तसाच बोंबलत पडला आहे त्याचा, धड पिंपरण्याला नाही, पिंपरण्याच्या नदीवर पूल नाही आहे. किती काय काय कशा पद्धतीने सांगायचं, आंबोरीला जायचा रस्ता व्यवस्थित नाही आहे. त्यानंतर जे एकंदरीत भाग हा जो भाग बघितला, त्यानंतर आश्वीला आणि त्याच्यानंतर पुढं जर गेलं तर तुमचं प्रतापपूर किंवा दाड जे हे भाग जे येतात म्हणजे आपल्या याच्यामध्ये चिंचपूर, इकडं निमगाव जाळी, त्यानंतर इकडं पुढं जर गेलं तर तुम्ही समनापूर, तळेगाव एक तो जो भाग आहे तसाच, आणि तोच भाग परत परत गेलं तर पुढं नांदूर शिंगोट्याकडे जातो आणि तिथून त्या घाटातून करे घाटातून पुन्हा संगमनेरकडे येतो. तर तो एक भाग तेवढ्या पद्धतीचा तोही तसाच बोंबलत पडला आहे. त्यांच्याकडं कुणी पाणी नाही पुरवठा, त्यांना प्यायला पाणी नाही, ना शेतीला पाणी नाही. वर्षे चाळीस वर्षे आमदार, बरं आमदार एकटेच नाही, स्वतः दाजी आमदार, त्याच्यानंतर मेवणे आमदार, त्याच्यानंतर मेवण्याचा पोरगा आमदार, हा म्हणजे हे सगळं कसंही करून आम्ही विधानसभेवर नाही तर विधान परिषदेवर दोन दोन वेळेस, तीन तीन वेळेस. त्यानंतर म्हणजे हा घराणेशाहीचा उद्योग हा इंदिरा गांधीच्या पासून सुरू झाला, परंतु गावामध्ये काही विकास झालेला नाही. आणि त्याचं कारण असं एक महत्त्वाचं म्हणजे एक तुमचे जे सत्यजित तांबे आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही मालदोड मालदाल रोडला एक शौचालय बसवलेले आधुनिक पद्धतीचं, पण बाकीचे अजून दहा शौचालय आम्ही सांगितलेले आहेत आणि ते काय गावामध्ये आतापर्यंत झालेले नाही आहेत. म्हणजे हा एक प्रकार त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे की अजून शौचालय ते दा गावामध्ये बसवले नाही. त्याबद्दल नगरपालिका जी संगमनेर तर त्यांच्या संदर्भामध्ये ते एक प्रशासक आहे किंवा त्या त्यापूर्वी त्यांच्या आई ज्या होत्या अध्यक्षा दुर्गाताई तांबे, तर त्यांच्या काळामध्ये ते काही घडलेलं नाही, मग आताही सुद्धा घडलेलं नाही. त्यानंतर संगमनेरमध्ये रस्ते जो मेन रोड आहे तर त्या मेन रोडचा प्रश्न, अकोले नाक्याचा प्रश्न, त्यानंतर जे इकडं माधव थिएटर होतं किंवा आपलं राजस्थान थिएटर थिएटर नेहरू चौक या भागामधील रंगार गल्ली या भागामधील जो एकंदरीत बजबजपुरी आणि इकडं दिल्ली नाक्यावर देखील दिल्ली नाक्यापासून सदर रस्ता जातो आणि जो रस्ता जोरव्याकडे जोर्वे नाका जोरव्याला रस्ता जातो तो रस्ते, या सगळ्या रस्त्यामध्ये जे घाणीचं काही साम्राज्य आहे, अरुंधता आहे, बोळी आहेत वगैरे, आणि या रस्त्यावर अद्यापपर्यंत काही नाही. आणि इथं प्रश्न निघाला, कशाचा प्रश्न निघाला तर पार्किंग कुठं करायचं, पार्किंग करायला जागा दिल्या आणि त्यां त्यांना आता तुम्ही टू व्हीलर लावली पंचवीस रुपये द्या, फोर व्हीलर लावली पन्नास रुपये द्या, म्हणजे काय जे असेल नसेल त्यांची, म्हणजे गावात पार्किंगलाही तुम्हाला जागा नाही आहे, जर व्यापाऱ्यांना जागा नाही आहे, म्हणजे अशा पद्धतीने हा प्रकार जो चाललेला आहे. चार चार आमदार, दोन आमदार, एक माजी आमदार, दोन एकाच घरातले तीन आमदार, एक आजी, दोन माजी आणि एक नवीन आलेला नवीन आमदार.
तर हा एकमेकाचं हे पटतं किंवा नाही हा शहराचा प्रश्न वेगळा जरी राहिला, त्यानंतर एक प्रत्येक वेळेस आपण आपापल्या संस्था त्याच्यावरच लक्ष लक्ष ठेवायचं. त्याच्यानंतर आपापल्या संस्था कशा वाढतील याकडे प्रयत्न करायचं. मग साखर कारखाना असो, दूध संघ असो किंवा शिक्षण संस्था असो, ह्या सगळ्या ब प्रकारामध्ये बाकीच्या लोकांना काही सहभागी करून घेतलं नाही. जे बगलबच्चे असतील किंवा ज्यांना आपलं एक वेगळ्या पद्धतीचं जी जी हाजी हाजी करणारे दिल्लीकडे करतात तशा पद्धतीचे लोक असतील त्यांनाच आपल्याकडं घेऊ घ्यायचं आणि आपले कार्यकर्ते म्हणून एक निवडणुकीच्या वेळेस थोडासा निधी द्यायचा वाटायला आणि त्याच्यावरच ते लोक साहेब मोठे आणि साहेब मोठे. तर एका घरातली ही जी सत्ता होती ही गेली, हे सगळ्यात चांगलं झालं. कारण एकाच घरामध्ये ही सत्ता नको होती आणि नाही पाहिजे. तरी अजून हे काय सत्ता सोडायला तयार नाहीत आणि त्यांना त्यांना त्याची गरजही वाटत नाही की सत्ता सोडावी किंवा नाही सोडावी. आणि यांचं जे जाळं आहे म्हणजे एकंदरीत ह्या बाळासाहेब थोरातांचं नातेसंबंध ते राहुरीला आहे, सोनगावला आहे, तिकडं पाथर्डीला आहे, शेवगावला आहेत, तिकडं राजळ आहेत, कडू आहेत वगैरे जे जी मंडळी आहेत. परंतु स्वतःचं जे कर्तृत्व आहे ते दाखवलं पाहिजे. हं भाषेला जिल्हा परिषद सदस्य काय, याच्यामध्ये युवक काँग्रेसचा अध्यक्ष काय वगैरे वगैरे सगळे पदं द्यायची, आपल्याकडेच घ्यायची का बा? संगमनेरमध्ये दुसरे योग्य आणि लायक माणसं नव्हती का बाबा त्यामध्ये अध्यक्ष करायला, जिल्हा परिषद हे करायला, अशा पद्धतीने. पण शेवटी लोकांचा जो प्रश्न आहे तो काय सोडवण्यासाठी नाही आहे. आता त्या पानवडीचे जे पहिले होते शिवराम थोरात हे लोकल बोर्डाचे एकोणीसशे बावन्नला अध्यक्ष होते, एक लक्षात घ्या. परंतु त्या पानवडीच्या रस्त्यावर जो वाडा आहे, वर देवीचं मंदिर आहे, तर त्या वाड्यावर देखील अद्यापर्यंत पूल नाही आहे. म्हणजे एकंदर दृष्टीकोनातून. त्यानंतर ह्या वरवंडीच्या खाली जे जो संपूर्णपणे पानवडीचं शिवार लागतं तिथं पहिल्या ह्याच्यामध्ये, तर तिथं एक बारं होती, अहिल्याबाईची बारं होती. तर ती बारं ते माणसाने करून तिथं देवधर्म केला. त्याच्या संदर्भात कोणी चौकशी नाही, काय नाही, काय नाही. आमदार, नवीन आमदार, जुने आमदार हे सगळे करतात, फक्त आपल्या तालुक्यापुरते आणि आपल्या घरा घरापुरतंच बोलतात, हे फिरत नाहीत. तर नियमाप्रमाणे कसं पाहिजे की प्रत्येक ठिकाणी एक व्यवस्थितपणे असं केलं गेलं पाहिजे की एक समजा आश्वी असो, तळेगाव असो, साकूर असो, बोटा असो, घारगाव असो, त्यानंतर राजापूर असो किंवा धांदरफळ असो, हे आपले सर्व सर्व जे गावं आहेत, म्हणजे पिंपळगाव देपा असो वगैरे, या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र असलं तर त्या दिवशी कोणता डॉक्टर येणार, ह्या गुरुवारी हा डॉक्टर मोठा डॉक्टर इथे येणार, शुक्रवारी हे आश्वीला येणार, मंगळवारी तळेगावला येणार, अशा पद्धतीचं आमदाराचे कार्यालय करून आमदाराला काय बोलवायला जायची गरज नाही आहे. आमदाराचे कार्यालय करून तेथे हा या दिवशी इथं आमदार येणार आहे, तुम्ही तुमचे प्रश्न घेऊन जा. म्हणजे साकूरला आमदार येणार, हा बुधवारी येणार, त्या दिवशी बाजार असतो. किंवा आश्वीला येणार, आश्वी बुद्रुकला, त्या दिवशी सोमवारी बाजारचा बाजार असतो, लोक येतील, आमदारला भेटतील. त्यानंतर तळेगावला येणार किंवा इकडं धांदरफळला येणार. म्हणजे अशा पद्धतीचे आमदारांचे सब कार्यालय करून आमदार तेथे असले पाहिजे. परंतु आमच्याकडे ही पद्धत काय केली की ह्या लोकांनी कधी अशी प्रथाच पाडली नाही. ही प्रथा तळेगावचे जे आमदार आहेत आपले तळेगाव दाभाडे, तर त्यांनी सरळ बोर्ड लावला, आमदार सोमवार, मंगळवार, बुधवार मुंबईला असतील आणि गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार हे ह्या ऑफिसमध्ये वडगावला, त्यानंतर तळेगाव दाभाड्याला शुक्रवार, अशा पद्धतीचा, आणि त्यानंतर लोणावळ्याला शनिवार, अशा पद्धतीने हा प्रकार झालेला आहे. तर ज्यावेळेस लोक बाहेर जातात आणि आपापल्या पद्धतीने कामं करतात, लोकांचे प्रश्न प्रत्येक तलाठी, परत त्याच्यानंतर ग्रामसेवक यांना सांगायचं गावाचं सर्वे करून येथे कोण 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 वृद्ध आहेत, कोण लाडक्या बहिणी आहेत, कोण शेतकरी आहेत, कोणाच्या जमिनी समजा पिकल्या नाहीत किंवा अतिपाऊस झाल्याने गेलेले आहेत, कोणाचे कशाचे महसूलचे कार्य आहेत वगैरे, सग काहीच नाही, काहीच नाही, सगळं उजाड. हे पठार भाग तर उजाड उजाड झालेलाच आहे. त्यानंतर संगमनेर पाय होता असं ते एक दुबळ्याच्या सारखं वाटतं, ती नदी पडलेली प्रवारा कुर्डी नदी, ती नद्याचा संगम. आणि त्यानंतर वाटतं कुठं फक्त या गावामध्ये फे फिरायलासुद्धा शिरायलासुद्धा कसं तरी वाटतं, कारण एक स्वच्छता तो एक भाग आणि अरुंदता, अरुंद रस्ते. तर फक्त एकच एक काय तर पलीकडं अकोला टो संगमनेर टोल नाक्याकडून निघालेला रस्ता सरळ करे घाटाकडं, तिथं सु सुख सुख, आणि इकडं संगमनेर कारखान्याकडे जाणारा तो फाटा, बस एवढंच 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 सगळं चांगल्या पद्धतीने दिसतं, बाकीचं काही नाही. तर आता हे संगमनेरचे तीन आमदार, संगमनेरचे तीन आमदार म्हणजे आता एक आश्वीचा आमदार होणार आहे, त्यानंतर दुसरा गोटा गारगाव किंवा साकूर यामधला एक आमदार होईल, त्यानंतर तळेगाव, त्यानंतर समनापूर वगैरे त्या साईडचा एखादा आमदार व्हायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं हे गावामध्ये विकेंद्रीकरण, सत्तेचं विकेंद्रीकरण आपण ज्याला म्हणू, ते विकेंद्रीकरण करण्यासाठी हे सगळे प्रयत्न घडले पाहिजे. अन्यथा हा एकांगी कारभार असल्यानंतर सगळं काही हे तुझं काही जे असेल ते मलाच, जे काही ब ब हे मिळेल ते मलाच. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, हे जे आमदार असतात या आमदारांना पेन्शन आहे लाख लाख, पन्नास पन्नास हजार, काहींना दोन दोन लाख, काहींना पाच पाच लाख. प्रत्येक वेळेस निवडून आला का त्याला पेन्शन वाढतं. म्हणजे आठ वेळा निवडून आलं तर समजा पन्नास हजार असेल, लाखभर असेल, तर त्याचे चार पाच लाख रुपये पेन्शन चालू असतं त्यांचं. म्हणजे शरद पवारला आता प पेन्शन आठ वेळेस का दहा वेळेस निवडून आला त्याचे चार पाच लाख पेन्शन चालू आहे त्यांचं. खासदारकीचं पेन्शन वेगळं, आमदारकीचं पेन्शन वेगळं, आणि आरामशीर ते निवडून परत आले तरी पेन्शन चालूच आहे त्यांचं. म्हणजे ते घरी बसले म्हणूनच पेन्शन मिळतं अशातला भाग नाही.
तेव्हा हे जे आमदार आणि खासदार करायचं हे फक्त आम्हालाच करायचं आणि बाकीच्या लोकांना करायचं नाही, अशा काही लोकांच्या प्रवृत्ती जर असतील, म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये ह्या काँग्रेसने हे जे घडवलेले आहे ते काँग्रेसची वाट लागलेली आहे. आणि आता भाजप भाजप म्हणजे एक व्यवस्थितरित्या आपले नरेंद्र मोदी आहेत, त्यांना काय प्रपंच नाही, काय नाही काय नाही, ते आपला माणूस चांगलं काम करतो, व्यवस्थित करतो, म्हणून त्यांना काही विरोध करणं हे महत्त्वाची गोष्ट नाही आहे. आणि यानंतर हे जे घराणे आहेत, म्हणजे प्रत्येक गावामध्ये कोणी का कारखाना टाकला त्याचं घराणं झालं, कोण आमदार निवडून आला त्याचं घराणं झालं, तर हे घराणेशाही पहिल्यांदा नष्ट करून गावातील सर्व लोकांना संधी दिली तर फार मोठ मोठा प पद्धतीचा व्यवहार होऊ शकतो. आणि आता संगमनेर सुधरायचं असेल तर ह्या आमदारांवर फार मोठा दबाव क टाकला पाहिजे. आमदारांची हांजी हांजी करीत किंवा त्यांचे झेंडे घेऊन न नाचता आमदारांना विरोध केला पाहिजे आणि कामाचं जे शाश्वत कामं आहे ती करणं महत्त्वाचं आहे की ह्या रस्त्याचे कामं करा, हां, त्याच्यामध्ये पूर्ण खडी टाका आणि शंभर टक्के त्याच्यामध्ये डांबर, तुमचं काय सिमेंट वगैरे असेल ते इंजिनियरच्या माध्यमातून टाका. हे कॉन्ट्रॅक्टर जे असतील आजपर्यंत पोहोचलेले त्यांना जरा बाजूला काढा. आणि गावोगावचा विकास पहिल्यांदा रस्ते जोडले पाहिजे. त्यानंतर गावातले पाणी प्रश्नाचा प्र महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर दळणवळणाचा प्रश्न आहे. म्हणजे त्या ज्या एसट्या तुमचे सुरू करता त्या एस टीसुद्धा गोल राऊंड करता येईल ना तुम्हाला, संगमनेर साकूर आश्वी मार्गे पुन्हा संगमनेर अशी एस टी करता येईल गोल राऊंड का ब वरच्या मार्गे सु संगमनेर चंदनापुरी घाटातून वर जायचं, फाट्यावरून लगेच संगम साकूरला जायचं, साकूर चंदनापुरी मार्गे, साकूर शिबलापूर मार्गे. अरे काय म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर ही वैचारिक यांची क्षमता आणि जग पाहण्याची वृत्ती ही काही उपयोगाची नाही आहे. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून यांनी सगळ्या पद्धतीचा जो भाग आहे तो अद्यापर्यंत सुधारलेला नाही. आता सुधारण्यासाठी लोकांनी जागृत झालं पाहिजे, संगमनेर व्यापाऱ्यांनी जागृत झालं पाहिजे आणि गावगावच्या लोकांनी जागृत झालं पाहिजे. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपणच आपण आपले पालन करते, आपणच आपले तारणहार. आपण आम्हाला कोणाचं काही नाही लागत बाबा, आम्हाला आमच्या पद्धतीने सरकारने जे दिलेले आहे किंवा सरकार आमच्यासाठी जे करणार आहे ते पूर्णपणे आम्हाला मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये टक्केवारी नको कोणाची, खा आमदाराची टक्केवारी नको काटायला किंवा एखाद्या ठेकेदाराची टक्केवारी नको काढायला. आम्हाला जे आहे समजा ते व्यवस्थितपणे द्या. आणि या तालुका हा संपूर्णपणे भारतामध्ये एवढा विकसित झाला पाहिजे, चकाचकीत झाला पाहिजे की लोक या तालुक्यामध्ये बघायला आले पाहिजे. कारण यामध्ये दोन आजी, दोन माजी आणि तीन भावी अशा आमदारांचं एक हा तालुका होणार आहे. तर आता हे सत्तेचं विकेंद्रीकरण हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामध्ये एक महत्त्वाचं वाक्य असं सांगायचं मुकी बिचारी मेंढरं बनू नका, मुकी बिचारी मेंढरं कुणी हाकतं, मुकी बिचारी तर असं मुका आणि राहिलं नाही पाहिजे. तुम्ही तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी, तुमचे दुःख हे सर्व साधारणपणे विविध माध्यमातून, मग ते सोशल मीडिया असो किंवा एकंदरीत वरिष्ठ लोकांकडं अर्ज, विनंत्या, पत्र आणि भाषणं किंवा एकंदरीत तुमचे उपोषणं वगैरे मार्गाने तुम्हाला तुमचे प्रश्न हाताळून तुम्हाला योग्य ते तुमचं जे महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी योग्य असं जे काही असेल, तुमच्या हिताचं जे असेल ते मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. आमचं हे समाज प्रबोधनपर चॅनल आम्ही एक चालवतो आणि आमच्या या A T M new world चॅनलला आपण जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.